सर्व प्रेक्षकांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा येथील गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवक आणि बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार माननीय श्री श्रीनिवास रंगप्पा संगेपाग साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांना आपलं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सर, सर्वात प्रथम आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी श्रीनिवास संगेपाग, शहर मध्य दक्षिण, शहर मध्य सोलापूर.
सर, आपला हा राजकीय प्रवास आणि राजकारण आणि समाजकारण हा कधीपर्यंत सुरू झाला? तुमचा एक राजकीय प्रवास आमच्या प्रेक्षकांबरोबर सांगा सर.
मला साधारणतः अगोदरपासून मला आवड होतं किंवा मी कुठल्या पक्षाचं किंवा कुठं येणं जाणं नव्हतं मला. मी सामाजिक कार्य क्षेत्रातनंच बाहेर पडलो, कुठल्याही असू दे, सामाजिक, शैक्षणिक, कुठलेही. मग मी जाणं येणं वाढलं, आवड निर्माण झाला. मग मी काम करता करता मला बाळासाहेबाचा आशीर्वाद लाभला. त्या बाळासाहेबाच्या अनुषंगाने मी त्यांच्या कुठल्या गोष्टीला मी जाणं येणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारानं किंवा त्यांचे नातू या याच्याने प्रेरणाने मी त्यांच्या प्रेरित झालो.
सर, हा राजकारणामध्ये तुम्हाला मार्गदर्शक व राजकीय गुरु म्हणून कोणाला मानता तुम्ही?
तसं मी गुरु बिरू कुणाला मानत नाही, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे एकच. सर्व सर्व जे काय आहे माझं ते त्याच्यानंतर मला प्रकाशन भेटलं.
सर, आता मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही गेल्या किती वर्षापासून इथं तुमची समाजसेवा आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही इथं समाजकारण करत आहे?
साधारणतः बघायला गेलं तर पंचवीस तीस वर्षापासून म्हणलं तरी चालेल.
हम्म, हम्म,
माझं आता वय पंचवीस पंचावन्न वय आहे.
हम्म.
तर अगोदरपासून मी काम करत असताना मला कुठल्याही पक्षाची मला गरज लागली नाही.
हम्म,
जिथं अन्याय होतो तिथं पेटून उठलेलं आहे.
हम्म.
जिथं संघर्ष करायचा मी तिथं संघर्ष केलेला आहे. कुठल्या पक्षाचं लेबल मी लावून घेतलेलं नाही आणि मला कुठल्याही पक्षाचं काम किंवा कुठल्या याचं मला आवडत नसल्यामुळं मी कुठल्या पक्षात गेलो नाही. मी सामाजिक क्षेत्रातनं चळवळीतनं मी कार्यकर्ता निर्माण झालेलो आहे.
आता मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये काय नेमकं लोकांचे समस्या काय आहेत? आता तुम्ही प्रचार संदर्भात लोक तुम्हाला काय त्यांचं काम वगैरे मांडत आहे तुमच्या समोर?
आता मी एक साधारणतः आठ दिवस झालं साहेब मी फिरायला लागलो, कारण शहरमध्ये असं वस्ती आहे की जास्तीत जास्त झोपडपट्टी आहे. त्या झोपडपट्टीच्या माध्यमातून जे मी फिरत आहे एवढं किळस आणि किळशीवाणी हे प्रकार बघायला मिळायला लागला. तिकडं कोणाचंही लक्ष नाही. पाच वर्ष झालं की येणार दणदणग्याचं काम चाललेलं आहे. कुठलं समाजाचं प जगलं नाही, कुठलं व्यक्तिगत आहे, कुठलं कुठल्याही गोष्टीचं काय त्यांना प देणं घेणं नाही. यायचं, पैसा पाणी टाकायचं, निवडून यायचं, पुन्हा पुढच्या वर्षी पाच वर्ष यायचं. आणि सगळ्यात डेंजर, सगळ्यात घातक हिंदू आणि मुस्लिमांचं ते षडयंत्र ते रचलेले आहेत, ते एकदम घातक आहे.
सर, आता या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष पक्षांचे उमेदवार आहेत, तर वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही इतर पक्षांपेक्षा वेगळं कसे आहात?
आम्ही खूप वेगळं आहे. आम्ही सर्व धर्म समभाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिक शैक्षणिक, सामाजिक आम्ही हे चळवळीचे मुद्दे घेऊन आम्ही पुढे जात आहे. आणि इतर गोष्टी भरपूर आहेत, मला सांगायला गेलं तर भरपूर आहेत, तुम्हाला वेळ मिळ वेळ पुरणार नाही एवढं आहे. फक्त मी S T, S C, O B C doctor आपलं तथा प्रकाश आंबेडकर जे करायला लागलं त्या चळवळीमध्ये, त्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा आम्ही जागृत करायला लागलो.
आता खऱ्या अर्थानं आता या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला मध्य सोलापूरची महाजनता का मत दिलं पाहिजे आणि महाराष्ट्र राज्याची जनता वंचित बहुजन आघाडीलाच का मत दिलं पाहिजे, याचं महत्वाचं कारण काय सांगाल सर?
याचं महत्त्व म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जातीचं जे द्वेष पसरावं लागलं, ते काँग्रेस असो, बी जे पी असो, या दोन्ही पक्ष एका बा एका नाण्याचे दोन्ही बाजू आहेत. मला एवढं सांगायचं आहे, कोणालाही काही या पक्षा लोकांना काही लागलेलं नाही. फक्त पाच वर्षे येणे, हिंदू मुस्लिम किंवा इतर गोष्टी काय तर लावणे, कटे बाटेंगे तो कटेंगे, कटेंगे तो बाटेंगे, काय चाललं आहे? कोणाचंही लक्ष नाही, सामान्य नागरिकांचं लक्ष नाही. रोजगार, शैक्षणिक, इतर भरपूर प्रश्न आहेत, या गोष्टीकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. त्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की आम्ही जे आमचे जे पक्षाचे जे धोरण आहेत की वर्षाला तीन व तीन सिलेंडर किंवा एक महिलांना साडेतीन हजार किंवा शेतकरीचे हे जे परिस्थिती जे आम्ही जे हे सांगितलं आहे प्रकाशजी आंबेडकर तथा बाळासाहेबांनी, त्या माध्यमातून आम्ही पुढे जात आहे.
आता तुमचं ही सोलापूर मध्यसाठी, सोलापूर विधानसभा मध्य विधानसभा मतदारसंघात पुढील दिवसात काय विजन आहे, कशा पद्धतीनं विकास कामे इथं झालं पाहिजे, त्यासाठी कसं विजन आहे तुमचं?
तसं बघायला गेलं तर विजन भरपूर आहे, त्याच्याकडं कोणाचं लक्ष नाही आणि या भोळ्या बाबड्या माझ्या गरीब जनताला कोणी समजून सांगायला कोणी राहिलेलं नाही. मी जागून उठून हे सगळं मी जे विचार करून जे मी बाळासाहेबाचे आशीर्वाद घेऊन मी निघालेले आहे. मला या मला एवढंच म्हणायचं आहे, या प्रत्येक समाजाच्या माणसांना मी एवढंच सांगू इच्छितो, उठा, जागे व्हा, संघर्ष व्हा, संघर्ष करा. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. आता हेच मुद्दा आहे. या पाच या या वर्षीचं ते दोन हजार चोवीसचं इलेक्शन जे झालं, पुढच्या दोन हजार एकोणतीसचं इलेक्शन होणं होणार नाही असं माझं मत आहे.
सर, आता तुम्ही जनतेच्या समोर जात आहे प्रचार माध्यमातून, तर कसं जनतेचा प्रतिसाद तुम्हाला भेटत आहे?
मला खूप खूप प्रतिसाद मिळत आहे तळागाळातल्या लोकांचा, जनजाणग्यांचा नाही, तळागाळांचं एक माझ्या आई बहिण्यांचं ते जे परिस्थिती बघायला लागलो, घरोघरी जाऊन बघायला लागलो, त्यांच्या घरापर्यंत गेलेलं आहे. त्यांचे जे गटरची व्यवस्था, रस्ते व्यवस्था, पाणी व्यवस्था खूप बिकट आहे. पाणी आठ आठ दिवस येते. एवन पाणीचा प्रश्न एवढं सूक्ष्म आहे, एवढं डेंजर आहे की पाणी एवढं उजनीमध्ये पाणी एकशे अठ्ठावीस टी एम किती तर पाणी शिल्लक असताना सुद्धा पाणी आठ आठ दिवस आमच्या सोलापूर जिल्ह्याला पाणी येत नाही. तर माझ्या असं मनाचं आहे की मला जर त्या गरीब जनतेने जर मला निवडून दिलं, अगोदर प्रश्न असेल रोजगार, पाणी, अजून इतर सामाजिक, शैक्षणिक, हे सगळं मी करायला मी तयार आहे.
सर, शेवटी आमचा नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे महाजनतेला काय विनंती कराल तुम्ही निवडणुकीच्या संदर्भात?
माझं एवढंच विनंती आहे की सत्तर वर्षाचा जे इतिहास आहे आता उखडून टाका या म्हणण्याचा मला सत्तर वर्षाचा इतिहास आज उखडून टाकला पाहिजे. कुठल्याही पक्षाने कुठल्याही पक्षाने कुठल्याही समाजाचं, कुठल्याही इतिहासाचं कुठलं काही केलं नाही, फक्त राजकारणच केलेलं आहे, राजकारण केलेलं आहे. आज पण कुठल्या पक्षाला समाजाचं, कुठल्या माणसाचं व्यक्तिगत काही घेणं देणं काही नाही.
सर, यापूर्वी तुम्ही कोणत्याही प्रकारची निवडणूक लढलेले नाहीयेत आणि तुमचं घराणेशाही राजकारण पण नाहीये, परंतु डायरेक्ट तुम्ही आता आमदारकीची निवडणूक लढायचं का ठरवलं, याचं काय महत्वाचं कारण आहे?
याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकच आहे की आजपर्यंत या मोची समाजाने सत्तर वर्षाचा इतिहास आहे की प्रत्येक वेळी काँग्रेसच्या पाठीशी राहिलेले आहे आणि प्रत्येक वेळी काँग्रेसच्या पाठीशी राहिल्यामुळे आहे ना, तर काँग्रेसने एवढं त्यांनी दुरुपयोग केलेला आहे. तर निवडणूक आले तेवढं उपयोग करून घ्यायचं, निघून जायचं, उपयोग करून घ्यायचं, निघून जायचं. तर यावेळी असं झालं की माजी नगरसेवक चार पाच न नगरसेवक लोक काय केले, पक्षाला तिकीट मागितले. पक्षाला तिकीट मागितलं, त्यांनी नाकारले. त्यांनी नाकारल्यावर बंड केले. बंड करून अपक्षाचं फॉर्म भरले. अपक्ष फॉर्म भरून त्यांनी काय केले, तर फॉर्म भरून अपक्ष त्यांनी थांबले नाहीत. थांबले नसताना त्यांनी पु पुन्हा माघारी घेऊन एवढा दिवस काँग्रेसमध्ये असून समाजाला विकून खाल्ले, काँग्रेसच्या सम माध्यमातून विकून खाल्ले. आता बी जे पीमध्ये येऊन बी जे पीच्या माध्यमातून अजून समाज विकून खायला लागले ते लोक. मला या गोष्टीसाठी चिरड आहे, म्हणून मी या समाजाच्या माध्यमा माध्यमातून मी याला चिर एक निर्माण झाल्यामुळं, एक राग व्यक्त झाल्यामुळं, मला एकदम हे झाल्यामुळं मी एक पक्षाच्या माध्यमातून मी डायरेक्ट आमदारकी म्हणून निवडून झालो, निवडून निवडून.
आ, नक्कीच सर, आतापर्यंत आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आपलं धन्यवाद आणि तुमचा पुढील वाटचालीसाठी आमचा नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर. तर मित्रांनो, आपण पाहिलात दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय श्री श्रीनिवास संगेपागा यांची विशेष मुलाखत. यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा W W W dot politicians in India dot com आणि मतदान प्रत्येकाचा हक्क आहे, मतदान करायला विसरू नका असं सांगता तोपर्यंत इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.